पनवेल महानगरपालिकेचे कर्मचारी भाजप उमेदवारांचे पैसे वाटत असल्याचा आरोप मनसेच्या नेत्यांनी केलाय. काही जणांना मनसे कार्यकर्त्यांनी पकडलं असून याबाबत पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल करण्यात आली आहे. मनसेचे पनवेल अध्यक्ष योगेश चिले यांनी थेट पोलीस ठाण्यात जाऊन या संदर्भातील पुरावे सादर केलेत. पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. एका कागदावर मतदारांची नावं आणि खिशात पैसे सापडल्याचा दावा मनसे नेत्यांनी केलाय. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदानापूर्वी निवडणूक आयोगाची तयारी अंतिम टप्प्यात पोहोचले. याच अनुषंगानं स्ट्रॉंग रूममधून EVM काढून ती मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याची प्रक्रिया सकाळपासून सुरू करण्यात आली. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान सुरक्षा दलांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय. EVMच्या वाहतुकीवर सातत्यानं लक्ष ठेवलं जाते. तसंच मतदान केंद्रावरील आवश्यक मूलभूत सुविधांचीही तपासणी केली जाते. वीज पुरवठा, पाणी पुरवठा, दिव्यांगांसाठी रॅम्प तसंच मतदान केंद्र कर्मचाऱ्यांची नियुक्ती यांसारख्या व्यवस्थांना अंतिम स्वरूप देण्यात येते. निवडणूक आयोगानं नागरिकांना शांततेत आणि निर्भयपणे तसंच मोठ्या संख्येनं मतदान प्रक्रियेत सहभागी होण्याचं आवाहन केलंय. मुलाच्या मृत्यूनंतर सुनेला मिळणारे LICचे पैसे आणि जमिनीचा हक्क तिला मिळू नये या उद्देशानं सासऱ्यानंच 2 जणांना सुपारी देऊन सुनेला जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. ही घटना गोरेगाव पोलिसांनी केलेल्या तपासातून उघडकीस आली आहे. चुडामन कटरे असं या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून त्याचे नाव गुप्त ठेवण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिला फिर्यादी अश्विनी कटरे या आपल्या वडिलांसह गोरेगाववरून चिल्हाटी मार्गे स्वगावी गिधाडी इथं दुचाकीनं जात असताना घोटी येथील नाल्याजवळ एका निळ्या रंगाच्या चारचाकी वाहनानं त्यांच्या दुचाकीला धडक दिली. यात त्या जखमी झाल्यात. या प्रकरणी त्यांच्या तक्रारीवरून गोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
माझ्या मरण पावलेल्या पतीची LIC होती. आम्ही नॉमिनीमध्ये माझ्या नाव नसल्याने कोर्टात केस टाकला होता, मला पण हक मिळाला पाहिजे म्हणून. त्यानंतर आम्ही घरी येत असताना रस्त्यात कोणी नव्हते, त्यावेळा आम्हाला मागून कारने धडक दिली आणि आमचा अपघात झाला. आम्ही त्यानंतर अपघात झाल्यानंतर पोलीस स्टेशनला रिपोर्ट केली आणि पोलिसांनी माहिती काढल्यानुसार आता माहीत चालले की आमचा अपघात करणारे माझे सासरेच होते म्हणून. एक आरोपी अटक झालेला आहे आणि 3 फरार आहेत. आमची अशी अपेक्षा आहे की पोलीस त्यांना लवकरात लवकर पकडतील.
भिवंडी महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी निवडणूक यंत्रणा आणि पोलीस प्रशासन सज्ज झालंय. 23 प्रभागातील 90 नगरसेवकांच्या निवडीसाठी ही निवडणूक होत असून शहरात एकूण 750 मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. यापैकी 153 मतदान केंद्र ही संवेदनशील असून घोषित करण्यात आलेली आहेत. मतदान प्रक्रियेसाठी 750 मतदान केंद्रांवर सुमारे 4500 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. शहरातील 5 ठिकाणी नेमण्यात आलेल्या 7 निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांच्या आवश्यक साहित्यांचं वितरण करण्यात येते.
प्रत्येक मतदान केंद्रावरील पथकासोबत एक पोलीस कर्मचारी आणि एक होमगार्डही तैनात करण्यात आलाय. शहरातील मतदान प्रक्रिया शांततेत आणि निष्पक्षपणे पार पडावी यासाठी संवेदनशील मतदान केंद्रांवर ड्रोन कॅमेरे आणि CCTV यंत्रणा तैनात करण्यात आले. ओबीसी नेते लक्ष्मण हाके पुरंदर दौऱ्यावर आहेत. पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा यांचं दर्शन घेतल्यानंतर राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांबाबत ओबीसी बांधवांशी बैठक घेऊन आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी दिली आहे. राज्यातील निवडणुकांमध्ये सध्या सर्वच पक्ष वेगवेगळ्या प्रकारच्या आघाड्या आणि युती करत आहेत. सध्या राज्यात होणाऱ्या निवडणुकांमधील विविध पक्षांच्या युती या सर्वपक्षीय असून सर्वसामान्य लोकांना एकत्रित करून निवडणूक लढवण्यात येणार असल्याचं लक्ष्मण हाके यांनी सांगितलंय.
काय सांगाल, आज पुरंदरच्या दौऱ्यावरती आलेला आहात, जिल्हा परिषद निवडणूकची देखील घोषणा झालेली आहे, कशा पद्धतीचं येणाऱ्या काळात नियोजन असणार?
हे बघा, ग्रामीण भागामधल्या पंचायत राज आणि जिल्हा परिषदामध्ये ओबीसीने एकत्र आलं पाहिजे आणि इथल्या प्रस्थापितांना मातीत गाडलं पाहिजे. कारण मातीत जर तुम्ही नाही गाडलं तर तुम्हाला यांनी पुण्यातनं बेदखल केलं आहे, पिंपरी चिंचवडमधनं बेदखल केलं आहे, मुंबईतनं बेदखल केलं आहे. मूळ ओबीसीनो जागा व्हा आणि ओबीसीचा जो उमेदवार आहे त्याला मतदान करा. आज मी वीरमध्ये आलो आहे, इथं नाथ म्हस्कोबाला मी दर्शन घेतलं आहे. मी इथं मेंढपाळांच्या देवताला भेटायला आलो आहे, इथल्या पशुपालकांच्या, इथल्या भटक्यांच्या, इथल्या बलुत्या आलुत्याच्या गावगाड्यातला जो शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, जो माझ्या नाथ म्हस्कोबाला येऊन कौल लावतो, त्या नाथ म्हस्कोबाला कौल लावायला आलो आहे की इथल्या राज्यकर्त्यांना थोडीशी सुबुद्धी दे. इथल्या राज्यकारणातली मान सन्मानाची पदं, इज्जतीची पदं कुटुंबाच्या पलीकडं या गावगाड्यातल्या सगळ्या बलुतेदारांना, आलुतेदारांना पण सामावून घ्या. कारखाने तुमच्याच घरात ठेवू नका, आमदारक्या खासदारक्या तुमच्याच घरात ठेवू नका. तर तुम्ही या गावगाड्यातल्या बहुसंख्य लोकांचं प्रतिनिधित्व ज्या ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून मिळतंय त्यांना ओबीसीची तिकीटं द्या. हे मी सांगायला, हे साकडं घालायला मी नाथ म्हस्कोबाला आलोय.
खऱ्या अर्थाने राज्यात महानगरपालिका पार पडत आहेत, 15ला मतदान देखील होते, परंतु काही ठिकाणी वेगवेगळ्या युत्या पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने मुंबईमध्ये उद्धव ठाकरे लढताना दिसत आहे, पुण्यामध्ये दोन्ही पवार कुटुंबीय एकत्र आलेले पाहावयास मिळत आहे. कसं पाहता एकंदरीत?
हे बघा, ह्यांना सामान्य माणसाचं काही देणं घेणं नाही. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आलेत कारण मुंबई जर हातनं गेली तर यांचं राजकारण संपलं. भाजपला वाटतंय की 74,000 कोटीची मुंबई महानगरपालिका आपल्या हातात जर आली तर विरोधक संपला. अजितदादाला वाटतंय की पिंपरी चिंचवड 9,000 कोटीची महानगरपालिका मला पाहिजे आणि भाजपला वाटतंय की 13,000 कोटीची पुणे महानगरपालिका आम्हाला पाहिजे. काय पडलंय हो सामान्य माणसाचं देणं घेणं आहे का यांना? दीनदलितांचं देणं घेणं आहे का स्लम्सचं देणं घेणं आहे का झोपडपट्ट्यामधल्या रस्त्यांचं, आरोग्याच्या सुविधांचं देणं घेणं आहे? अरे एकही माणूस सामान्य कुटुंबावर बोलायला तयार नाही, सामान्य जनतेच्या प्रश्नावर बोलायला तयार नाही. दादानं बोलावर लांडगेवर, लांडगेनं बोलावर दादांवर, मोहोळांनी बोलावं दादावर, दादांनी बोलावर मोहोळावर, आणि हे सगळे सत्तेत एकमेकाच्या मांडीला मांडी लावून, म्हणजे देवाभाऊ मुख्यमंत्री आणि अजितदादा उपमुख्यमंत्री, वारे, आणि आम्हाला तुम्ही चुत्या बनवायला लागलाय.
काय चाललंय नक्की? तुम्ही तिथं सत्य द्या ना राजीनामा दादा, तुम्हाला भाजपवर टीका करायची द्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा. अरे सत्तेची फळं भोगता तुम्ही आणि तुम्ही इथं येऊन एकमेकावर टीका, ही नुरा कुस्ती आहे. यांनी ठरवलंय की तू माझ्यावर बोल, मी तुझ्यावर बोलतो, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. ही मिलीभगत आहे. सामान्य माणसाचं देणं घेणं कुणाला आहे? त्यामुळं महाराष्ट्रात काय चाललंय कुणाला काही कळत नाही. बघा, काँग्रेसची युती वंचित बरोबर, काँग्रेसची युती राष्ट्रवादी बरोबर, शरद पवारांबरोबर, शरद पवारांच्या राष्ट्रवादीची युती अजितदादांच्या राष्ट्रवादीबरोबर, अजितदादांची युती भाजपाबरोबर, भाजपाची युती एकनाथ शिंदेबरोबर, पुन्हा या सगळ्यांची युती अरे उद्धव ठाकरेंबरोबर पण युती आहे.
उद्धव ठाकरे कुठेतरी
इथं अजितदादा आणि शरद पवारांच्या पक्षाची युती पुण्यामध्ये आणि तिथं शरद पवार आणि ठाकरेंची युती आहे. काय चाललंय? वंचित सुद्धा यात सामील आहे. वंचितची काँग्रेस बरोबर युती आहे, काँग्रेसची राष्ट्रवादी बरोबर युती आहे, पुन्हा शेकापची भाजप बरोबर शिवसेनेबरोबर युती आहे. अरे कोण विरोधात, कोणतरी विरोधकाची भूमिका गाजवा, कुणीतरी रस्त्यावरती या बेताल सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवा. सगळे सत्तेच्या सावलीला आणि गोरगरीब जनता मात्र बाजूला आहे. इथं तुम्हाला पैसे दिले जाणार आहेत मताला, तुम्ही लाख मोलाचं मत पैशाला विकू नका. तुम्ही तुमच्या पुढच्या पिढ्या तुमच्या शहरातल्या समस्या सोडवायच्या असतील तर चांगल्या माणसाला मतदान करा. आता कुणाला काय वाटेल, कुणाला काय वाटेल, मतदान पैशावर विकत घेणारी मंडळी इथं जन्माला आलेली आहेत. खूप वाईट वाटतं. मी नाथ म्हस्कोबाला दर्शन, ही परिस्थिती उद्भवायचं कारण असं आहे की राजकारणाचा झालेला चोथा आणि सामान्य माणसानं आपली भूमिका जबाबदारी कुठेतरी विसरलेलं दिसतोय सामान्य माणूस.
ही परिस्थिती का उद्भवली, का वाटतं?
सामान्य माणसानं बारामतीमधल्या आमच्या संघमित्रा चौधरीला ज्या पद्धतीनं निवडून दिलं, कुणी निवडून दिलं साहेब माहिती आहे? अजितदादा दादा माणूस महाराष्ट्राचा, पण दादाच्या घरात पराभूत करायचं काम संघमित्रा चौधरीनं एका दलिताच्या पोरीनं, एका सामान्य कार्यकर्त्याच्या पोरीनं विजय तिथं मिळवून दिला. कुणी मतदान केलं? पथारीवाल्यांनी, हातगाडीवाल्यानं. कुणी मतदान केलं संघमित्राला? ज्याला झोपडी आहे, एका झोपडीमध्ये 10-10 माणसं राहत आहेत 10 बाय 10च्या घरामध्ये. या म्हणजे सामान्य माणूस जागृत पण आहे एका बाजूला असंही म्हणावं लागतं, पण जे काही पुढारी आहेत, जे काही पैशावरती मॅन मनी मसल, अगोदर म्हणायचे मॅन मनी मसलवरती निवडणुका जिंकतात, आता मॅन मनी मसल बरोबर आता खोटे दाखले काढलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाची खरं शोकांतिका, कारण कोण विरोधात आहे आणि कोण सत्तेत आहे आणि कोणाची कोणाबरोबर येते आणि कोण कुठल्या पक्षात आहे हे सामान्य माणसाला कळेन असं झालंय, उमगेन असं झालंय. हे वास्तव आहे महाराष्ट्राच्या राजकारणात.
शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नितीन पाटील आणि रवी पाटील या दोघांना रामनगर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. डोंबिवलीतील शास्त्रीनगर रुग्णालयात मेडिकलसाठी त्यांना आणलं असता दोघांचीही तब्येत खालावली. रुग्णालयात मोठ्या संख्येनं शिवसैनिक जमा झाले होते. यानंतर दोघांना ठाणे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. शिवसेना उमेदवार नितीन पाटील आणि रवी पाटील यांच्यासह 12 जणांवर रामनगर पोलीस ठाण्यात भाजप कार्यकर्ते ओमनाथ नाटेकर यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता.
रुग्णालयात शिवसेना आमदार राजेश मोरे, शिवसेनेचे पदाधिकारी आणि उमेदवार उपस्थित होते. भाजपच्या दबावाखाली दडपशाही आणि अन्यायकारक कारवाई केल्याचा आरोप शिवसेनेनं केलाय. आमदार राजेश मोरे यांनी पोलिसांच्या कारवाईचा निषेध केलाय.
अशा प्रकारे आपल्या उमेदवारांना आज ज्या पद्धतीने पोलिसांनी आणलेलं आहे त्यांच्या घरामध्ये आणि आता त्यांची काय परिस्थिती काय सांगाल?
2 दिवसापूर्वीच झालेली घटना आणि स्पर्श हॉस्पिटलमध्ये दोन्ही आमचे नितीनजी पाटील आणि रवी पाटील हे दोन्ही ॲडमिट असताना स्पर्श हॉस्पिटलमध्ये आज अचानकपणे पोलिसांनी त्यांना हॉस्पिटलमधून घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन शास्त्रीनगर हॉस्पिटलला घेऊन आले. खरं तर अतिशय ही निंदनीय गोष्ट आहे, कारण कोणाला न कळवता पोलिसांनी केलेला दडपशाही ही अतिशय चुकी आहे. मी पोलिसांचं निषेध करतो, कारण ह्या पेशंटचा वाढलेला BP, पेशंटची झालेली कंडिशन बॅड आणि त्यामुळे आपण त्यांना आज ठाण्याला शिफ्टिंग करण्याचा निर्णय घेतला. डॉक्टरनी निर्णय की ताबडतोब आपण यांना शिफ्टिंग केलं पाहिजे, कारण ऑक्सिजनची लेवल अतिशय कमी झालेली आहे पेशंटची, हार्टचाही BP वाढलेला असल्यामुळे ताबडतोब आपण त्यांना ठाण्यामध्ये शिफ्टिंग करत आहोत. पण पोलिसांनी केलेली कारवाई ही निंदनीय आहे, म्हणून मी त्याचा निषेध करतो.
काका, ज्या पद्धतीने पहिल्यांदा 4 जणांना त्यांनी पकडलेलं पैसे वाटप करताना भाजपचे कार्यकर्ते, त्यांच्यावरती कुठलाच गुन्हा दाखल केला नाहीये आणि त्यानंतर यांच्यावरतीच अशा प्रकारचं गुन्हा दाखल करणं तुम्हाला किती योग्य वाटतं?
कुठल्या प्रकारचा दडपशाही आहे पोलिसांना माहीत नाही, कुठल्या प्रकारचा दबाव आहे माहीत नाही, पण आज जी कारवाई केली आमच्या या दोन्ही उमेदवारांवर ती अतिशय निंदनीय आहे. आणि ही कारवाई आणि आजारी असताना, BP वाढलेला असताना, हार्टचे त्रास असताना, ऑक्सिजन कमी होत असताना ही कारवाई केली अतिशय निंदनीय आहे, म्हणून आम्ही पोलिसांचा निषेध करतो.
ज्या पद्धतीने आपण पाहिलं की काल पण तुम्ही रस्त्यावरती बसलेले, तुम्ही इशारा दिलेला की आम्ही रस्त्यावर उतरू, मात्र तुम्ही न उतरता आता भाजपचे पदाधिकारीच रस्त्यावरती उतरले, कार्यकर्ते रस्त्यावरती उतरले की यांना अटक करा. आता तुमची शिवसेना म्हणून काय भूमिका असेल?
लक्षात घ्या, पेशंटला आमचे जे दोन उमेदवार आहे ही सर्वस्वी जबाबदारी पोलिसांची आहे. जर काही दुर्घटना घडली, काय झालं तर सर्व जबाबदारी पोलिसांची असणार आहे. दुसरं आम्हाला काही बोलायचं नाही, कारण आमचे हे दोन उमेदवार आहे, तब्येत बिघडलेली असताना सुद्धा त्यांच्या कारवाई होते अतिशय चुकीचे आहे आणि आम्ही त्याचा निषेध करतो आणि ही सर्वस्वी जबाबदारी पोलिसांची.
मैत्री.
शहादा नगरपालिकेत नवनियुक्त उपनगराध्यक्षांच्या दालनावरून नगराध्यक्ष अभिजित पाटील आणि भाजप नगरसेवक आमने सामने आल्यानं पालिकेत मोठा गोंधळ पाहायला मिळाला.
भाजपच्या नवनियुक्त उपनगराध्यक्षा माधवी पाटील यांच्यासाठी सध्याचे जन्म मृत्यू नोंदणी कार्यालय रिकामं करून त्या ठिकाणी उपनगराध्यक्षांचं नवीन दालन बनवण्यात यावं अशी मागणी भाजप नगरसेवकांनी केली आहे. मात्र याला नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी विरोध दर्शवलाय. यावरून जनता विकास आघाडीचे नगराध्यक्ष आणि भाजप नगरसेवकांमध्ये जोरदार शाब्दिक चकमक उडाली. या वादादरम्यान नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी एक गंभीर आरोप केलाय. जन्ममृत्यूच्या नोंदी असलेले महत्त्वाचे दस्तावेज पालिकेचे कर्मचारी आणि काही अज्ञातांच्या संगनमतानं चोरीला गेल्याचं त्यांनी म्हटलंय आणि या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करणार असल्याचंही पाटील यांनी स्पष्ट केलंय. उल्हासनगरच्या सुभाष टेकडी परिसरातील चौकात पैशानं भरलेली बॅग पकडल्यानं एकच गोंधळ उडालाय. एका रिक्षात काही लोक पैसे भरलेली बॅग घेऊन जात असल्याचं आरोप करत काही अपक्ष उमेदवारांनी पैसे एका पक्षाचे असल्याचं सांगत गोंधळ घातला. या प्रकरणाचा तपास पोलीस आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडून सुरू आहे. हे पैसे कशासाठी आणि कोणी आणलेत याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. या बातमीसोबतच Maharastra Bulletin मध्ये वेळ झाल्या तर इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.